दिसायला अगदी आकर्षक आणि अगदी खुसखुशीत ही करंजी तयार होती. करंजीचं नाव जर सांगायचं म्हटलं तर याला चटई करंजी म्हणतात. का म्हणतात ते पुढं सांगणारच आहे मी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला गौरीच्या डेकोरेशनसाठी आणि आहे ना ताटामध्ये ठेवली नाही करंजी तर अगदी आकर्षक दिसती. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी रेसिपी आहे ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना बाउल घेतलाय, यामध्ये घालायचे आपल्याला 1 कप मैदा आणि जेवढा मैदा घेतला ना तेवढंच आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घातल्यामुळे काय होतं, करंजी आहे ना नरम पडत नाही, अगदी खुसखुशीत राहते. यामध्ये ना थोडंसं चिमूटभर मीठ घालायचे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेले. आता इथं 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलेले आणि हे साजूक तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे. तोपर्यंत हे जे जिन्नस मिसळलेत ना मिसळून घ्यायचेत आपल्याला आणि यामध्ये ना कडकडीत तेलाचं मोहन घालायचे. आता तूप इतकं गरम आहे की त्याला लगेच हात लावू शकत नाही, म्हणून आहे ना मी चमच्याच्या साहाय्याने हे एकत्र करून घेणार आहे. आणि जसं जसं आहे ना तूप आणि पीठ मिक्स होईल ना मगच याला मी हात लावणार आहे. तर आता बघा मला असं जाणवतंय की तूप चांगलं थंड झालेलं आहे आणि हे पिठाला आहे ना चांगलं चोळून घ्यायचंय. याच्यामुळे आहे ना पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट लागतं आणि पीठ आहे ना मळताना पाणीसुद्धा अगदी कमीच लागतं. आणि पीठ मळल्यानंतर आहे ना बघा काही वेळेस आहे ना अगदी सैलसर पडतं. परफेक्ट पाण्याची कन्सिस्टन्सी असली ना तर पीठ अजिबात सैलसर पडत नाही. आणि हे तर ना याचा गोळा मळून घेतलाय मी. हा गोळा आहे ना आपल्याला एक 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचा आहे. इथं कढई घेतली, या कढईमध्ये आहे ना तूप घालायचंय आणि खसखस घातली आहे. यामध्येच ना आपल्याला मनुके घालून घ्यायचे. मनुके आणि खसखस तुपावर चांगली परतवून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल दोन्हीसुद्धा एकत्रच व्यवस्थित भाजले जातील. आता यामध्ये ना मी घालणार आहे वल्ल किसलेलं खोबरं. आता मी आहे ना याचा पाठीचा भाग तो काढून घेतलेला नाहीये, तुम्हाला जर आवडत नसेल तर काढून घेऊ शकता, पण आता माझ्याकडं कशी गडबड होती आणि हे ना शूट मी संध्याकाळचं करत होती. आमच्या इथं कसं लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणून मी काय केले मिळेल त्या वेळेमध्ये ना शूट करून घेते. आणि जरी तुम्हाला आहे ना बघताना किंवा बोलताना काही जर समजलं नसेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा. आता हे बघा, हे जर वल्ल खोबरं होतं ना ते आपल्याला हलकंसं सुकं करून घ्यायचंय, जेणेकरून जी करंजी करणार आहे ती जास्त वेळेस टिकते. आता यामध्ये ना गूळ पावडर घालायचे, याला जॅगरी पावडर सुद्धा म्हणतात, आणि हे एकजीव करून घ्यायचे. याने ना जॅगरी पावडर जर नसेल तुमच्याकडं, म्हणजे गूळ पावडर सेंद्रिय नसेल तर जी आपली पोळ्याची गूळ पावडर असते ना ती घातली ना तरी चालते. आता यामध्ये ना 1 चमचा तूप घालणार आहे आणि हे चांगलं आहे ना मिक्स करून घेणार आहे. आता सुवासासाठी इथं अर्ध जायफळ मी किसून घालणार आहे यामध्येच, यानी करंजीला ना सुगंध खूप छान येतो. आता आपण गूळ घातलाय म्हणून मी जायफळ किसून घातलेले. तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी हरकत नाही. आता मिश्रण चांगलं आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. अगदीच गरम गरम मिश्रण आपल्याला यामध्ये वापरायचं नाहीये, नाहीतर मग आपली जी पोळी आहे ना त्याला पाणी सुटू शकतं. आता मी पीठ ठेवलेलं आहे ना कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहेत आणि पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आहे ना यातलं आहे ना याचे ना 2 समान असे गोळे करून घेणार आहे मी, कारण करंजी जी बनवणार आहे ती गौराईसाठी वेगळी बनवणार आहे आणि खाण्यासाठी वेगळी बनवणार आहे. आता याचे ना 3 समान आकाराचे गोळे करून घ्यायचेत. आता तुम्ही आहे ना जे आपण रेग्युलर करतो ना तशी करंजी सुद्धा याच्यामध्ये करू शकता, पण अशी करंजी आहे ना गौरी गणपतीच्या आहे ना डेकोरेशनसाठी खूप छान दिसती. आता यामध्ये मी थोडासा फूड कलर घालणार आहे. तर इथं हिरवा रंग घेतलेला आहे मी. आता हा हिरवा रंग आहे ना या पिठाला चांगला चोळून घ्यायचा आहे. तर बघा पिठाला आहे ना हिरवा रंग चांगला चोळून घेतलाय आणि मी काय करणार आहे हात धुवून घेणार आहे, नाहीतर हे जे हाताला हिरवा रंग लागलेला असतो ना तोच परत आहे ना दुसऱ्या कलरमध्ये मिक्स होतो आणि करंजीचा कलर जरा बिघडल्यासारखा दिसतो. आता हे सुद्धा आहे ना या पिठाला चांगलं चोळून घेणार आहे. आणि तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर मला कमेंट करून कळवा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुमच्या जे काही प्रतिक्रिया असतील, तुमच्या काही कमेंट असतील ना त्या मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा छान असे आहेत ना 3 गोळे करून घेतलेले आहेत मी आणि जितके आहेत ना छोटे छोटे गोळे कराल ना तितकीच करंजी आहे ना आकर्षक दिसायला दिसते. मी या अगोदर आहे ना रव्याची करंजी कशी करायची त्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ही करंजी सुद्धा आहे ना अगदी जास्त वेळ खुसखुशीत राहते आणि याच्यात ना आपल्याला पाऱ्या लाटून घ्यायच्यात. आता बघा मी पीठ इतकं व्यवस्थित मळलेलं आणि मुरलेलं सुद्धा आहे ना त्याच्यामुळं वरतून पीठ लावायची गरज लागत नाही. आणि ही रव्याची करंजी म्हणजे रवा आणि मैद्याची करंजी, नाहीतर मग आपण जर पीठ लावलं ना तर पुढं चिटकवताना प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी ना पिठाचा वापर कमी करायचा आहे. आणि याच्यात ना अशा सगळ्या पाऱ्या करून घेणार आहे मी, छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. आता दोन्ही कलरचे आहेत ना 3 कलर मी केले होते, तर तिन्ही कलरचे आहेत ना पाऱ्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. आता याचे आहेत ना मी छान अशा पट्ट्या काढून घेणार आहेत. आता पट्टी का करायची तर आपल्याला ही जी करंजी करायची आहे ना तर ती चटई करंजी आहे. चटई करंजीसाठी तर पट्ट्या हव्याच. आता ह्या पट्ट्या चांगल्या सगळ्या एकसारख्याच म्हणजे एकाच कलरच्या मी लावून घेतलेल्या आहेत. आता जो कलर आपण लावलेला आहे त्याची एक पट्टी सोडायची आणि दुसरी पट्टी वडायची, वरती करायची, जेणेकरून आहे ना जे आपण दुसऱ्या रंगाची पिवळ्या रंगाची जी पट्टी लावणार आहे ना ती व्यवस्थित दिसते आणि बसते सुद्धा. दिसते कशी म्हणजे कशी एखाड एक एकाड एक असा कलर उठून दिसतो करंजीचा.
आता हे बघा, अशाच आहेत ना मी पट्ट्या सगळ्या व्यवस्थित करून घेते. म्हणजे बघा, स्टेप तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. आपण ज्या वेळेस आहे ना करंजी करतो, आता बघा हे करत असताना आहे ना मध्येच लाईट गेली, म्हणून मी काय केलं, जो उजेड मोबाईलचा होता ना त्याच उजेडामध्ये तुम्हाला दाखवते की मी दुसरी पट्टीसुद्धा कशी बसवून घेतलेली आहे ती. एकदा पहिली पट्टी जर बसवायची कळली ना तर दुसरी पट्टी आहे ना बसवायला काहीच अवघड नाही आहे. अगदी सेम तीच पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. आणि इथं ना मी अगदी काही वेळेत आहे ना बोलता बोलता पट्ट्या सगळ्या जोडून घेतलेल्या आहेत. दिसायला बघू शकता किती आकर्षक दिसतंय ते. फक्त काय करायचंय, पहिली पट्टी उचलायची आणि त्याच्या खाली आहे ना दुसरी पट्टी लावून घ्यायची आहे. आणि पट्ट्यांमध्ये जर थोडंसं अंतर जर झालं तर त्या पट्ट्यात ना बरोबर वरती सरकवून घ्यायच्यात. इथं बघा सगळ्या पट्ट्यात ना व्यवस्थित अशा लावून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला आहे ना पारी आहे ना मी उचलून दाखवते. आता जे एक्स्ट्राचं होतं ना ते आपल्याला काढून घ्यायचंय. तर इथं कटर घेतलाय मी. तर तुम्ही ना जे आपली चमचा असतो याचा, तुम्ही फिरका असतो ना तो फिरका सुद्धा घेऊ शकता, पण कटरनी कसं पडतं अगदी एकाच वेळेस आहे ना व्यवस्थित निघलं जातं. साईडचे एजेस सगळ्या काढून घेते मी आणि तुम्हाला आता दाखवते. बघा दिसायला किती आकर्षक अशी दिसते ही पारी. आता यामध्ये जे सारण केलं होतं ना ते घालून घ्यायचे आणि सारण जितकं बसल ना इतकंच घालायचे, जास्त सारण घालू नका कारण आपली ही चटई करंजी आहे. आणि याच्या कडा आहेत ना त्या व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर आहेत ना ओपन होऊ नये म्हणून. आता तुम्ही आहे ना यावर आहे ना फिरकासुद्धा फिरवू शकता, पण मी फिरका नाही फिरवणार आहे. आपल्याला वरतून जशी डिझाईन झाली आहे ना तशीच आपल्याला कडेला सुद्धा डिझाईन करायची. तर त्यासाठी आहे ना आपला जो फोक असतो ना तो फोक घेणार आहे मी आणि त्या फोकने आहे ना याच्या कडा चांगल्या दाबून घेणार आहे, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा आहे ना त्या ओपन होणार नाहीत. आणि बघा बोलता बोलतायत ना चांगल्या कडा दाबून घेतलेल्या आहेत. आणि इथं आहे ना करंजी करून तयार झालेली आहे. अशाच करंज्या सगळ्या करून घेतली मी. आणि इथं आहे ना बघा मी 2 करंज्या करून घेतलेत. आता हे ना आपल्याला फ्राय करायचं, तर फ्राय करण्यासाठी ना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. कडकडीत जर तेलामध्ये ना ही करंजी जर टाकली तर आहे ना लगेच मऊ पडती. त्यासाठी ना तेल पहिल्यांदा गरम करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग गॅसची फ्लेम ही लो केलेली आहे मी. आणि मग लो हीटवर आहे ना ही करंजी भाजून घ्यायची. अगदीच लो हीट करू नका, नाहीतर मग काय होईल, करंजी आहे ना तेलकट बनू शकते. पण तसंही आपण यामध्ये आहे ना रवा घातलेला आहे. रव्यामुळे ना ही करंजी अजिबात नरम पडत नाही किंवा आहे ना अगदीच तेल जास्त पीत सुद्धा नाही. आणि इथं बघा दोन्ही बाजूने ना छान खमंग खरपूस ही करंजी भाजून घ्यायची आहे. ही करंजी आहे ना तुम्हाला उचलून दाखवते मी. तर बघा दिसायला किती आकर्षक अशी दिसते ती. आणि गौराईला आहे ना गौराईच्या नैवेद्याच्या ताटामध्ये ही करंजी ठेवली ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सुद्धा अशी